बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैष्णट कोष्टी कुठे राहता खंडेराव गल्ली पूर्ण खं... खंडेराव गंडेरवली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफड निफाळ अच्छा जिल्हा नाशिक यस सत्तर किलो पंचवीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकलवर प्रवास करता काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी चौर्या सर्व्हिस किती केली कि प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये yes. सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सोने आणि मिसेस मिसेस आणि तुम्ही तिघेच जा अजून कोण तुम्हाला आपत्ती किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा मुलगा वाढला का तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला जाऊन आहे हा आणि सिव्हिल एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी हा मस्त आणि मुलगा किती वर्ष आली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाली म्हणून तुम्ही हे काम करताय मला कामाचे आहे बसून मला दुखण्या चढ लक्षात ठेवा बसून दुखण्याच अगदी बसणार मी पाहतो हो, आज गावामध्ये सगळे आजार हे जोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्से नाही काही नाही काही नाही म्हणून म्हणून तुम्ही हे कामाची हौस पाहिजे काय होईल त्याचा नेमणी लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडालेल फक्त मला भेट मोटरसायकल तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोर्सला गेले होते धुळ्याला मला एसटी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो वळायच्या टायमा असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी गाठलेली आहेत परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे नाही साहेब आराम सा का आजार चाललं अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आवशून जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो, जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवत आहे तुमचं शरीर सुदृढ राहावं म्हणून करताय मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतं आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो हो, काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे अगदी केले पाहिजेत माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाले सांगतोय का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाहीचा पेपर टाकणार आहे तुमचा रोजचा दिनक्रम काय काय बस किती वाजता उठता तुम्ही तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जर सविस्तर काही नाही फक्त तोंड धुतो हात बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणा मी होत नाही मी माझं करतो आणि निघतो साडेतीन पावणे चारला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाडी रेडी राहते हा आपले पेपरचे पेपर घेऊन येतात हा त्याचं काय शॉर्टिंग वगैरे ठरेक वारे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीड मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम नऊ वाजेपर्यंत साडेनऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजून आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला दिवस त्यांना तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाच्या पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला अगदी मित्रांनो अशा मी कॅप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वर्ष चौऱ्याऐंशी बघा हे ओफ बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमची प्रेरणास्थाना तुम्ही <laughs>